गद्दारांना सुट्टी द्यायची नसते. विधानसभा निवडणुकीत वळसे पाटलांना 100% पराभूत करा. थेट दिलीप पाटलांचा बालेकिल्ला असलेला आंबेगावात जाऊन शरद पवारांनी मतदारांना केलेलं हे आवाहन. खरं तर नेहमीच मोजून मापून बोलणारे तर कधी न बोलता समोरच्याचा टप्प्यात कार्यक्रम करणारे Sharad Pawar यंदाच्या विधानसभा निवडणुकीत चांगलेच आक्रमक झालेत. दादा गटातील एकामागून एक आमदाराच्या मतदारसंघात जाऊन Sharad Pawar आपल्या भाषणातून आसूड घेत आहेत. यापूर्वी Hasan Mushrif, Datta Bharne, Sunil Tingre, Chagan Bhujbal यांच्या मतदारसंघात जाऊन शरद पवारांनी या सर्वांवर कडक शब्दांचे फटके मारले होते. आता शरद पवारांचं नेक्स्ट टार्गेट आहे ते दिलीप वळसे पाटील. आंबेगावमधील वळसे पाटलांच्या एकहाती वर्चस्वाला धक्का देण्यासाठी Sharad Pawar स्वतः मैदानात उतरलेत. Devdatta Nikam यांना उमेदवारी देऊन शरद पवारांनी आंबेगावात अचूक डाव टाकलाय. परंतु वळसे पाटलांना हरवणं वाटतं तितकं सोपं आहे का? आंबेगावात कोणाची किती ताकद आहे याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. आता सर्वात आधी पाहूयात Sharad Pawar नेमकं काय म्हणाले. तर आंबेगावमध्ये Sharad Pawar गटाचे अधिकृत उमेदवार Devdatta Nikam यांच्या प्रचार सभेत बोलताना Sharad Pawar म्हणाले, दिलीप वळसेंना मी संधी दिली, ते आमदार झाले याचा मला आनंद होता. पुढे मी त्यांना मंत्री केलं, विविध पदं दिली, विश्वास ठेवला, संधी दिली, मात्र इतकं सगळं देऊनही दिलीप वळसे पाटील यांनी गद्दारी केली आहे. जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते, गद्दारांना सुट्टी द्यायची नसते. या निवडणुकीत वळसे पाटलांना 100% पराभूत करा असं आवाहन जनतेला करत शरद पवारांनी वळसे पाटलांना घाम फोडलाय. पण दिलीप वळसे पाटलांना आसमान दाखवणं खरंच सोपं आहे का हे आधी पाहूयात. एकेकाळचे शरद पवारांचे स्वीय सहाय्यक ते नंतर तब्बल 35 वर्ष आमदार, विविध मंत्रिपदे, साखर कारखाने, बँका, शिक्षण संस्था, दूध डेऱ्या अशी अनेक बलस्थाने दिलीप वळसे पाटलांना प्लसमध्ये घेऊन जात आहेत. शरद पवारांच्या पाठिंब्याच्या जोरावर मागील 35 वर्ष वळसे पाटील म्हणजेच आंबेगाव आणि आंबेगाव म्हणजेच वळसे पाटील असं जणू समीकरण बनलंय. त्यातच समोरच्या बाजूला तगडा प्रतिस्पर्धी नसणं किंवा तयारच होऊ न देणं यामुळे वळसे पाटील म्हणतील तीच पूर्व दिशा असं आंबेगावच्या राजकारणाचं एकूण चित्र. मात्र मागच्या 2 वर्षात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेले. ज्या शरद पवारांनी बळ दिलं, ताकद दिली, मंत्रिपदे दिली, त्यात शरद पवारांची साथ सोडून दिलीप वळसे पाटील हे दादा गटात गेले. खरं तर दादांसोबत जे 40 आमदार गेले त्यात वळसे पाटलांना पाहून अनेकांच्या भुवया उंचवल्या. मात्र आजही आपले शरद पवारांशी चांगले संबंध आहेत असं सांगून दिलीप वळसे पाटील संभ्रम निर्माण करत होते. विधानसभा निवडणूक सुद्धा आपण लढणार नसून त्यांची कन्या पूर्वा दिलीप वळसे पाटील या लढवणार आहेत अशा चर्चा सुरू झाल्या होत्या. मी स्वतः विधानसभेची निवडणूक नाईलाजास्तव लढवत असल्याचं दिलीप वळसे पाटलांनी अखेर स्पष्ट केले. दिलीप वळसे पाटील यांच्याकडे संस्थात्मक जाळं असलं, कार्यकर्त्यांची भली मोठी फौज असली आणि मंत्रिपदाच्या काळात त्यांनी मतदारसंघात अनेक विकास कामे केली असली तरी शरद पवारांशी पंगा त्यांना सोसणारा नक्कीच नसेल. सलग 35 वर्ष आमदार आणि शरद पवारांची सोडलेली साथ यामुळे दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दल जनतेच्या मनात अँटी इन्कमन्सी आहे.
त्यातच मतदारसंघातील निर्णायक असा आदिवासी समाज सुद्धा दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात जाण्याच्या तयारीत आहे. Sharad Pawar जो उमेदवार देतील त्यालाच आमचा पाठिंबा असेल असं आदिवासी समाजानं जाहीर केले. आंबेगावच्या आदिवासी भागात पाण्याचा प्रश्न आजही डोकं वर काढून असल्यानं ती एक नाराजी वेगळीच. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत वळसे पाटलांच्या आंबेगावात Sharad Pawar गटाचे खासदार Amol कोल्हेंना 11,368 मतांची मिळालेली आघाडी वळसे पाटलांची आमदारकी धोक्यात असल्याचं स्पष्ट करते. आता दिलीप वळसे पाटील यांना खिंडीत गाठण्यासाठी शरद पवारांनी जो उमेदवार उभा केलाय त्या Devdatta Nikam यांची ताकद नेमकी किती आहे ते पाहूयात. तर Devdatta Nikam हे एकेकाळचे दिलीप वळसे पाटील यांचेच खंदे समर्थक. वळसे पाटील यांचं बोट धरूनच त्यांनी राजकारणात एंट्री केली. वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी बांधा बांधावर जाऊन राष्ट्रवादी वाढवली. शेतकऱ्याच्या जवळ असणारा माणूस म्हणजे Devdatta Nikam अशी त्यांची ओळख. भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन, मंचर बाजार समितीचे सभापती पदही त्यांनी भूषवलंय. Devdatta Nikam यांचेही सहकारात योगदान असल्यानं शेतकऱ्यांशी त्यांचाही थेट संपर्क आहे. 2014 साली Devdatta Nikam यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून Shirur Lok Sabha निवडणूक लढवली होती, त्यामुळे त्यांच्याकडे निवडणुकीचा अनुभव आहे. ज्यावेळी दिलीप वळसे पाटलांनी ajit pawar गटात जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळी Devdatta Nikam हे शरद पवारांसोबत एकनिष्ठ राहिले. एवढंच नव्हे तर मागील 2 वर्षात संपूर्ण मतदारसंघात ते पायाला भिंगरी लावून पळतायत. 7 वेळा आमदार, अनेकदा मंत्री राहून देखील वळसे पाटील यांनी मतदारसंघाचा हवा तेवढा विकास केलेला नाहीये असं आंबेगावच्या जनतेचं मत आहे. त्यातच Devdatta Nikam यांचं मतदारसंघावरील नेटवर्क प्लस शरद पवारांची पॉवर यामुळे यंदा दिलीप वळसे पाटील यांच्यासमोर खऱ्या अर्थानं आव्हान निर्माण झाले. बाकी तुम्हाला काय वाटतंय, दिलीप वळसे पाटील यांचा पराभव करण्यात शरद पवारांना यश येईल का? आंबेगावची जनता शरद पवारांची साथ ऐकेल की दिलीप वळसे पाटलांना पुन्हा एकदा निवडून देईल? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.